You are watching Goa T V twenty-four.
तूं एकटे बायलेक लागून अंजुना तर वयताय. हांगा आमच्यो बायलो वाऱ्यार पडल्या, आमी हांगा रस्त्यार रावल्या जाल्यार तूं यो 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 अरे यो यो यो. अरे सीएम, आमी तुज्या नांवान रडटा, कोणी मेल्या उपरांत रडटा, पूण तूं जितेपणी तुज्या नांवान रडोंक दिवं नाकाय रे. अरे यो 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 यो. पळय, सीएम खूब जाले, आमचो बांदोडकर भाव जालो, पूण जेन्ना तो गेलो, स्वर्गवासी जालो, बापूय म्हाजो सांगतालो, आमी ढाळा ढाळा रडले, पूण हो सीएम मरच्या पयलीं आमकां दुख्ख येना, एका मातूय आमकां दुख्ख ना, आमचें कांय ताका पडलेलें ना. अरे यो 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 यो. अरे हंबाडलो फोडून तुज्या कडेन विनंती करता.
यो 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 यो.
आयकात, मातसो मातसो फोकस ह्या आमच्या सिनियर मोस्ट टॅक्सीवालो फ्रॉम साऊथ, सावियोचो पाय. आयज मुद्दाम हुनी टॅक्सीवाल्याचे कितें तरी एका आहा आनी हेणीन हें दायज सांबाळून दवरलेलें आसा, म्हणून आयज तो चलोंक जायना, कांय जायना, पूण तरी पूण आयज टॅक्सीवाल्याच्या मोगाक लागून आयज हांगा हो आमचो पाय जो गोंयचो राखणदार किंवा गोंयचो एक बापूय म्हणून जाका वळखता, तो नामर्द सीएम अशें आमकां कळ्ळें. तेका गट्स ना ह्या आमच्या फुडल्यान येवन डायलॉग करपाक, पूण ह्यो पोटल्यो किंवा आनी कितें तर करप्शन करूंक जाय जाल्यार तेंचे कडेन बेस बरें जाता. आयज करप्ट सीएम गोंयचो म्हटल्यार आयज वर्ल्ड फेमस जाल्लें आसा. तेका तर इतले इतली चाड सत्री तर ताका कितें व्हडलें घे ह्या लोकांची तर तेका चाड आसा, लोकांचे कितें तरी बरें करचें अशें दिसता मरच्या पयलीं, कित्याक आतां तेजो टाव फोडलेलो, हमारडो फोडलेलो. एकूच फक्त अजुनूय विनंती करता, तो फोडुया रे मागीर, अजुनूय विनंती करता सीएम साहेब, बारा जाली काट्यार कांटो चडलो, भुरग्याचो अंत पळोवं नाकाय. किंवा आमचो सिंगम तेजे कडेन विनंती करता, तेजे कडेन चुकोन तेजो नंबर आहा जाल्यार तेणी फोन मारून विचारचो, तेका रायट आहा. किंवा आमचो साहेब आहा तेंचे कडेन विनंती आसा, आमी एक अर्दे वराची तुमकां मुदत दिता, टायम दिता. आमच्या रिक्वेस्टाक लागून आमच्या जाणट्या आमचो फादर, टॅक्सीचो फादर म्हटल्यार जाता, आमचो पाय येयल्लो आसा हांगा, तेज्या हेका लागून आयज तो पावसान भिजोन तर रावता. तुमकां जर मातशी कळवळ आसा, दया माया आसा एज ए ह्युमन बींग, तुमी ड्रेसा भितर ह्युमन बिंगूच आहा, कळटा आमकां, पूण एक विनंती आसा, अर्दें वर दिता, मातसो फोनाफोनी करून वार्तालाप करचो.
बरखास्त केला गव्हर्नमेंट. कित्याक कित्याक आमच्या भावांचेर गोवा जिवाचेर खेळतात तुम्ही? हा, दोन दीस जाले उपाशी आमचे भाव हांगार. हा, कित्याक येयना सीएम? बारा टायम दिलो, बारा जावन गेले, साडे बारा जाले, अजून कित्याक येयना? तुमचो टायम कितें तुमचो?
खंयचो सीएम?
आमी नेक्स्ट.
पळय कितें, आमी बारा दिसा सीएमाक टायम दिल्लो की सीएमान हांगा येवपाचें म्हणून. आणि त्याच्या नंतर काल जशें आमकां लोकल एम एल एन सांगलेलें की आपण मुख्यमंत्र्याक पी डब्ल्यू डी रेस्ट हावसान आपयता म्हणून. त्याच्या नंतर मॅसेजी कन्वे जातात फ्रॉम वेरियस सोर्सीस की मुख्यमंत्र्यान तुमकां डेलिगेशन थंय आपयलें म्हणून. पण टॅक्सीकारांचें म्हणणें सगळ्यांचें अशें आसा की मुख्यमंत्र्यान हांगा येवपाचो म्हणून. जे टॅक्सीकार हांगा उपस्थित आसा ते कोणूच सचिवालयान वचपाक रेडी ना. सो टॅक्सी हो विशय टॅक्सीकारांचो जेन्युअन विशय आसा. सो तेका लागून हेचेर मुख्यमंत्र्यान सेन्सिटिवली विचार करपाक जाय. सो सगळे टॅक्सीकारांक जे हांगासर उपस्थित आसा पळय, तेंच्यांनी आतां तुमकां मिडिया मुखार सांगलें की आमकां थंयसर येवपाचें ना म्हणून.
बट काल तुमकां आमदारान आश्वासन दिल्लें की बाबा आमी बारा पर्यंत हाडटलेच कशेंय करून.
आमदाराक आतां आमी कॉन्टॅक्ट करतले आतां आनी आमदाराक आमी विचारतले कितें.
हा, मागीर तुमी कॉन्टेक्ट करूंक ना अजूनय तांकां?
ना, तेणी सांगलेलें न्हू बारांक आपयता म्हणून.
हय.
सो आम.